मृत वानराच्या विधिवत पूजेला संपूर्ण गाव एकवटले. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे दिनांक सात जुलै रोजी वानराचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. शेतीची कामे जोरात सुरू असताना देखील ग्रामस्थांनी दफन विधीमध्ये भाग घेतला होता. काही कारणास्तव राहून गेलेली ग्रामस्थांनी वानराजाच्या तिसऱ्या दिवशी होणाऱ्या अद्ययावत पूजेला सारी सरकडणे किंवा दूध चढवणे कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आषाढी एकादशीमुळे कार्यक्रमात थोडा बदल करण्यात आला असून दिनांक सोळा जुलै रोजी संपूर्ण दशविधीची क्रिया संपन्न होणार आहे व पूर्ण गावाचा अन्नदानाचा म्हणजेच उत्तर कार्याचा कार्यक्रम हा दिनांक जुलै एकोणीस रोजी होणार आहे. वानर राजांच्या मृत्यूची शोककळा पूर्ण गोंडगाववर असून गावातील प्रत्येक लहान थोर व्यक्ती व महिलांनीही या दुःखद घटनेमध्ये आपला सहभाग नोंदविला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
प्रमाणे एकोणावीस तारखेला तेरावे होते आणि सोळा तारखेला दसव्याचा कार्यक्रम होता, परंतु मोठी आषाढी एकादशी असल्या कारणाने तो काहीतरी नियमात बदल करण्यात आलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी ही नोंद घ्यायची. आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांना दाढी किंवा डोक्याचे केस द्यायचे तर त्यांनी दोघं सोबत द्यायचे. एका जणाने असा विचार केला की मी फक्त दाढी करेल, त्याची दाढी केली जाणार नाही, किंवा डोकं देईल त्याचं डोकं दिलं जाणार नाही. ही सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. दुसरी गोष्ट, सोळा तारखेला संपूर्ण विधी म्हणजे दसव्याचा आणि तेराव्याचा एकाच दिवशी कार्यक्रम होणार आहे, तरी ही सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. आणि गाव जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो ठरल्याप्रमाणे एकोणावीस तारखेलाच होणार आहे. नमस्कार.